प्रभाग क्रमांक 26 मध्ये अपक्ष उमेदवार म्हणून मधुकर शेठ जाधव पंखा या निशाणीवर निवडणूक लढवित आहे. भाजपाने ऐनवेळी त्यांना उमेदवारी नाकारली तेव्हा असंख्य समर्थकांच्या आग्रहास्तव त्यांनी अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात उडी घेतली. त्यांची प्रचार रॅली सिडको परिसरातील सिटू भवन, खुटवड नगर, बंदावणी नगर, वावरे नगर भागात फिरली. जाधव आणि त्यांच्या समर्थकांनी नागरिकांच्या भेटी घेतल्या. विकास कामांच्या बळावर, दांडग्या जनसंपर्काच्या पाठबळावर विजयी होण्याचा दावा केला.
वार्डाच्या समस्या ज्या आहे त्याचा मला पुरेपूर अभ्यास आहे आणि माझ्या घरामध्ये 3 टर्म नगरसेवक पद असल्यामुळे कामाचा दांडगा अनुभव असल्यामुळे मला वार्डचा विकास करायला चांगला सोपं जाईल. वार्डचा विकास करायला कामं करून घेणं चांगलं सोपं जाईल आणि नक्कीच वार्डचा विकास केल्याशिवाय मी राहणार नाही.
मधुकर शेठ जाधव नक्कीच विजयी होतील अशी खात्री परिसरातील महिलांनी दिली.
26 वार्डामधील मधुकर शेठ जाधव हे एकदम चांगले उमेदवार आहे. छोट्या मोठ्या दुःखांसाठी सगळ्यांना कामात येणारे, लहान मोठे कार्य सगळे सांभाळून घेणारे आणि आमच्यासाठी भरपूर काही केलेलं आहे, तसे सर्वांसाठी करतील.
जाधव यांचं कार्य इतकं चांगलं आहे, गरिबांसाठी खूप धावून येणार आहे. त्यांच्याकडे पद नसताना आमचे सर्वांच्या समस्या त्यांनी पार पाडलेले आहे.
जाधव संकुलमध्ये मधुकर शेठ जाधव यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन ज्येष्ठ नागरिक महंतांच्या उपस्थितीत करण्यात आले. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट Sunil Pagare, सातपूर.